71, 72, 1980, 81, 85, 90, 91, 95.
रविवारी केंद्र शासनाने घेतलेला निर्णय हा शेतकऱ्यांसाठी कुठेतरी दिलासादायक वाटत होता. शेतकऱ्यांना या सरकारकडनं, सरकारमध्ये सामील असलेल्या मंत्री महोदय असतील, आमच्या शेजारील मतदारसंघाचे खासदार असतील, यांनी की 100% शेतकऱ्यांना या निर्णयाचा फायदा होईल अशा बातम्या प्रसारित करून सोमवारी ज्यावेळी बाजार समिती चालू झाली त्यावेळी त्या निर्णयाला अनुसरून बाजारामध्ये 2-4 रुपयाची सुधारणा अपेक्षित होती आणि ती झालीही. सोमवारी आम्ही 1600 ते 1500 रुपये दराने कांदा विकत होतो आणि नंतर तो कुठल्याही प्रकारचं नोटिफिकेशन आलं नाही. सरकारने सगळ्यांना संभ्रमात ठेवलं आणि काल परत सरकारचा एक निर्णय आला की 31 मार्चपर्यंत ही निर्यात बंदी स्थगित होऊन तो निर्णय तसाच राहील आणि परत आज बाजारामध्ये तो 1500-1600 रुपये विकल्या जाणारा कांदा आज परत बाजारामध्ये 9, 10, 11 रुपयापर्यंत सरासरी आज विकला जातोय. आज शेतकऱ्यांवरती या शासनाने खूप मोठ्या प्रमाणावर अन्याय चाललेला आहे आणि आता आगामी काळात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये या सरकारला, या रोषाला शेतकऱ्यांच्या सामोरं जावं लागेल आणि या शासनाने अजूनही हा निर्णय रद्द करून ही निर्यात बंदी उठवली गेली पाहिजे. आणि 2.25 महिन्यापासून आमचा कांदा हा कवडी मोल दराने विकल्या गेलेला आहे. या विकल्या गेलेल्या कांद्यालाही कुठल्याही तरी अनुदानाची गरज आहे आज या शेतकऱ्यांना आणि शासनाने विकल्या गेलेल्या कांद्याला अनुदान द्यावं आणि अजूनही हा निर्णय, या निर्णयाचा पुनर्विचार करावा आणि येणाऱ्या काळात खूप मोठ्या प्रमाणावर कांद्याची आवक या ठिकाणी येणार आहे. आज लेट खरीप कांदाही खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचा आलेला आहे आणि उन्हाळी कांदा हा विक्रमी उत्पादन शेतकऱ्यांचं होणार आहे आणि ही निर्यात बंदी सरकारने लवकरात लवकर उठावी, या निर्णयाचा परत फेरविचार करावा.
गेल्या रविवारी 18 फेब्रुवारी 2024 रोजी केंद्राचे गृहमंत्री अमित शहा यांनी घोषणा केली की कांद्याची निर्यात बंदी खुली करू, परंतु सोमवारी जेव्हा मार्केट खुललं तर सरासरी बाजारभाव हे 1500 ते 2000 रुपये खुलले. आणि त्यानंतर काल केंद्राचे वाणिज्य मंत्रालयाने स्पष्टीकरण दिलं की बा 31 मार्चपर्यंत कांद्याची निर्यात बंदी कायम राहील. आणि आज रोजी बाजारभाव हे 500 ते 1500 रुपयावर आले. गेल्या 2 दिवसात बाजारभावाची जवळ सुमारे 700 ते 700 रुपयाच्या दरम्यान खालीवरती झाले. आणि एकमेव कारण एका केंद्राचे जे चुकीचे असलेले धोरण आणि नेते मंडळींचे ज्या बातम्या देत्या की बुवा निर्यात बंदी खुली झाली, परंतु असा कुठं अध्यादेश आलेला नाही आहे. त्यामुळे बाजारभाव सुमारे 500 ते 600 रुपये आज कमी झालेले. सरासरी बाजारभाव हे 500 ते 1500 रुपये. तर एक व्यापाऱ्यांच्या वतीने सरकारकडे एकच मागणी आहे का सरकारने जे काय असेल ते स्पष्टीकरण द्यावे आणि अध्यादेश काढावा का लवकरात लवकर निर्यात बंदी खुली करावी. कुठंतरी नेते मंडळी शेतकऱ्यांना भ्रमित करीत आहे, हे सर्वप्रथम बंद करावे.